नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. मीरा भाईंदरमध्ये माघी श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पेनकरपाडा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा प्रमुख नरेंद्र उपरकर यांनी त्यांच्या घरी माघी श्री गणेश जयंतीनिमित्त बिस्किटांचा वापर करून अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराचा देखावा केला होता. जाणून घेऊया त्याबाबतची माहिती.
आपल्या हिंदूंचं आराध्य दैवत गणपती बाप्पा यांची आज जयंती, माघ शुक्ल ती च- चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि तो आपण सर्वजण हिंदू मोठ्या उत्साहात साजरा करीत असतो. आम्ही उपरकर परिवार दरवर्षी अ, काही घटनांवरती चलचित्र किंवा देखावा द्या दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. यावर्षी आमचा असा देखावा आहे की छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून दिसतात मंदिरावरती कळस आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या अ, त्यावेळच्या प्रयत्नांमुळे आज अ, इथे आपण अ, जे राम मंदिर झालेलं आहे अयोध्येमध्ये, त्या राम मंदिराची प्रतिकृती आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या मंदिरावरती आपण पार्लेची बिस्किटं हे दाखवून त्याची डिझाईन अशी दाखवलेली आहे, असा प्रयत्न केलेला आहे. आणि आतमध्ये आपण रामलल्लाची मूर्ती बसवलेली आहे आणि छ- छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती बसवलेली आहे आणि गणपती बाप्पाचा इथे आपण षोडशोपचारपणे पूजा केलेली आहे. आणि विभागातील सर्व नागरिकांना अ, सुखसमृद्धी, आरोग्य लाभो ह्याच्यासाठी आपण इथे देवाची सेवा करीत आहोत.